ते गेले 15 दिवस त्या जागा वाटपाबद्दल चर्चा आमच्या आघाडीचे नेतृत्व बंटी पाटील यांच्याबरोबर आमची झालेली आहे. त्यांना आमचा किती लोक पाहिजेत, काय पाहिजे त्याच्याबद्दल आम्ही त्यांना पूर्णपणे रिपोर्ट पण दिलेला होता. त्यामध्ये त्यांना प्रत्येक मतदार RK साहेबांनी एकदा पत्रकार परिषदेतून सांगितलं होतं की प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्हाला एक उमेदवार पाहिजे, अशा पद्धतीने आम्ही त्यांना प्रस्ताव सगळा दिला होता. प्रस्ताव नावासकट आम्ही दिला होता, कुठल्या कॅटेगरीमधला काय द्यायचा त्याच्याबद्दल सगळं आम्ही दिलं. त्यानंतर त्यांच्याबरोबर 2 ते 3 वेळा मिटिंग पण झाल्या. त्यामध्ये मग असं करूया तसं करूया, ह्याच्यामध्ये असा प्रॉब्लेम आहे तसा, हे 2-3 वेळा बंटी साहेबांच्या झालं. त्यांचे काही लोक आमच्याबरोबर इथं चर्चा करायला आलेत, काही लोक तिकडे पण चर्चा आमच्याबरोबर इथं करायला आलेत. त्या लोकांच्या बरोबर आम्ही चर्चा केल्यानंतर बंटी साहेब तिकडनं अधिवेशनावरून आल्यानंतर त्यांच्याबरोबर सगळं आमची चर्चा झाली. परंतु त्यानंतर कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद न देता काही तरी पेपरमध्ये ज्यावेळी आम्ही बातम्या वाचल्या की 2 आणि 3 आणि ते असा ज्या पद्धतीने आलं त्यावेळी आम्हाला पूर्ण विचार करावा लागला. बरं, याच्याबद्दल मी माझ्या लेवललाच बोललो असातला भाग नाही आहे. आमचे जिल्हा राज्य लेवलचे नेतृत्व जयंत पाटील साहेब, आम्ही त्यांना पण आम्ही याच्याबद्दल माहिती दिली. ते पण स्वतः बंटी साहेबांशी बोलले आणि त्यांना बसून मग बंटी साहेबांच्या मला पाठवून दिलं जयंत पाटील साहेबांनी की मी सगळं त्यांना बोललेलो आहे आणि तुम्ही जाऊन उद्या भेटा. दुसरी दिवशी मी जाऊन भेटलो, मी आणि रोहित पाटील साहेब आम्ही भेटलो आणि त्यांना दाखवलं की बाबा या अभि कमीत कमी बाबा या 14 सीटचा आम्हाला तुम्ही फायनल करा, आम्ही त्याच्यामध्ये समाधानी आहोत आणि तुम्ही त्याप्रमाणे करा. असं शेवटचं त्यांना अल्टिमेट दिल्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये असमर्थता दाखवली. ज्या पद्धतीनं RK साहेबांच्या उमेदवाराच्या बाबतीत गेले 50 वर्ष RK साहेब तिथं काम करतायत आणि त्यांचं सातत्य आहे, त्या ठिकाणी सुद्धा एखादा शब्द टाकायसाठी RK साहेबांच्या बोलायसाठी किंवा RK साहेब असा प्रॉब्लेम आहे किंवा त्यांना बोलवून सांगणं, कन्व्हिन्स करणं गरजेचं होतं, तर परस्पर बाहेरचे उमेदवार तिथे दिले, हे सर्वात मोठं आम्हाला आमच्या पक्षाचं नाराजी आहे. आणि त्या नाराजीसाठी आम्ही कोणत्याही परिस्थितीत आमची जी आता जी निवडून येणार आहेत, काल आमची मुलाखती झाल्या त्या लोकांच्या मध्ये एवढ्या भावना तीव्र आहेत की तुम्ही काही करा, फक्त आम्हाला AB form द्या, आम्ही लढणार म्हणजे लढणार. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं आमच्याकडे आज वेगळ्या पद्धतीने मागणी झाली होती की तुमच्या उमेदवाराकडे आर्थिक बळ नाही, तुमच्या उमेदवाराकडे हे नाही, अशा पद्धतीचं कधी हे करून उमेदवारी दाबायचं आणि पक्षाला दाबायचा प्रयत्न करत होते. तरी सुद्धा आमच्या उमेदवारांनी लोकांनी सांगितले की आम्ही आमच्या ताकदीने आम्ही लढणार, तर तुम्ही आम्हाला कुठल्याही परिस्थितीत आम्ही याच्यामध्ये मागे घेणार नाही. त्यामुळे कालची आमची मुलाखत झालेली आहे. काल त्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी सुद्धा आम्हाला कुठल्याही प्रकारचे विचारलं नाही. आघाडीची उमेदवार पत्रकार परिषद होती, आघाडीचं पाहिलं तर आमचा निर्णय राहिला ठीक आहे, आमचा निर्णय नंतर राहिला असता, परंतु आघाडीला सुद्धा त्यांनी त्यावेळी कालच्या पत्रकार परिषद बोलवलं नाही. म्हणून आज आम्ही निर्णय आपण सगळ्यांना विनंती करायचं केलेलं आहे की आजच्या दिवस त्यांना आम्ही अल्टरनेटिव्ह वेळ देतोय, नाहीतर उद्या आम्हाला काही जे पर्याय असतील ते अपक्ष आघाडीचे असतील, कुठले पर्याय असतील ते पर्यायाला आम्ही सामोरं जाणार आहोत.